लहान मुलांना गोष्टी ऐकायला खूप आवडतात, नाही का? माझ्या मोठ्या मुलाला त्याच्या लहान बहिणीला गोष्टी सांगायला खूप मज्जा येते आणि ती देखील खूप उत्साहाने ऐकते. तुम्ही कल्पना करा, जर तुम्ही अशाच गोष्टी स्वतः तयार करू शकलात आणि त्यापासून पैसेही कमवू शकलात तर? तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे फ्री ए I tools वापरून तुम्ही स्टोरी बुक कसं तयार करायचं ते. तर सर्वात अगोदर आपल्याला एक छान गोष्ट तयार करायची आहे. यासाठी आपण ChatGPTची मदत घेऊ शकतो. तर गुगल क्रोममध्ये जाऊन आपल्याला ChatGPT असं टाईप करायचे आहे. त्यानंतर ही विंडो ओपन होईल. इथे आपल्याला प्रॉम्प्ट द्यायचा आहे. मी प्रॉम्प्ट देत आहे, Can you write story of mouse and lion in Marathi for the story book? Give me number of pages required for this story. Also provide me prompt to generate image on every page which must be engaging since this is story book for the kids. तर आता आपण पाहू शकतो, आपण प्रॉम्प्ट दिल्यानंतर ChatGPTने आपल्याला सुंदर पेज वाईज स्टोरी तयार करून दिली आहे. आता ChatGPTने आपल्याला एट पेजेसची स्टोरी आणि इमेजेस तयार करण्यासाठी लागणारा प्रॉम्प्ट दिला आहे. आता आपण इमेजेस तयार करण्यासाठी हा प्रॉम्प्ट कॉपी करूयात. तर आता आपल्याकडे गोष्ट तयार आहे. तर गोष्टीसाठी लागणारी चित्र तयार करण्यासाठी आपण गुगलवरती जाणार आहोत. इथे आपण Bing A I image creator असं टाईप करायचं आहे. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर आपल्याला ही विंडो ओपन होईल. इथे आपण प्रॉम्प्ट पेस्ट करणार आहोत जो आपण कॉपी केला होता ChatGPTच्या स्क्रीनवरून. आणि आता मी इथे क्रिएटवरती प्रेस करत आहे. तर तुम्ही आता बघू शकता, चार वेगवेगळी चित्र आपल्याला तयार करून दिली आहेत. इथे आपल्याला जे आवडेल ते आपण आपल्या बु बुक्ससाठी सिलेक्ट करणार आहोत. आता आपल्याकडे स्टोरी आणि स्टोरीसाठी लागणारी चित्र तयार आहेत. तर आपण आता बुक तयार करणार आहोत. त्यासाठी आपण Canvaमध्ये लॉग इन करू. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता, ही स्क्रीन ओपन होईल. इथे आपल्याला स्टोरी असं सर्च करायचं आहे, स्टोरी बुक. त्यानंतर आपल्याला अशी पेजेस दिसतील. इथे आपल्याला ब्लँक पेज सिलेक्ट करायचं आहे.
आता या पेजसाठी आपल्याला बॅकग्राऊंड कलर सिलेक्ट करायचा आहे, जो की ब्राईट असावा. आपण इथे येल्लो कलर सिलेक्ट करत आहोत, जो की ब्राईट आणि लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटतो. कलर सिलेक्ट करून झाल्यानंतर आपल्याला फ्रेम सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी इथे सर्च बॉक्समध्ये तुम्हाला फ्रेम असं टाईप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या फ्रेम्स दिसतील. यातील तुम्हाला जी आवडेल ती फ्रेम तुम्ही सिलेक्ट करायची आहे. इथे आपण ही फ्रेम सिलेक्ट करत आहोत. ही फ्रेम सिलेक्ट करून झाल्यानंतर आपल्याला इमेज घ्यायची आहे, इथे ॲडजस्ट करायची आहे या फ्रेमवरती. त्यासाठी आपण इमेज घेत आहोत जी की आपण तयार केली होती. ठीक आहे, ही इमेज आपण इथे कॉपी करून घेत आहोत. त्यानंतर इथे पेस्ट करत आहोत. इथे इमेज ॲडजस्ट करून घ्यायची आहे. इमेज ॲडजस्ट करून झाल्यानंतर आपल्याला ChatGPTची स्क्रीन ओपन करायची आहे. तिथे आपली स्टोरी आहे, ती स्टोरीची फर्स्ट लाईन आपण कॉपी करून घेत आहोत आणि इथे या स्क्रीनवरती पेस्ट करत आहोत, जेणेकरून स्टोरीचं आपलं पहिलं पेज तयार होत आहे. तर अशा प्रकारे स्टोरीचं पहिलं पेज तयार झालं आहे. याचप्रमाणे आपल्याला स्टोरीचं दुसरं पेज तयार करायचं आहे. पेज लेआउट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तयार करू शकता. इथे पाहत आहात मी लेटर्स जे आहेत ते सेंटरला घेत आहे आणि लायनची जी इमेज आपण तयार केली होती ती मी कॉर्नरला सिलेक्ट करत आहे. तर तुम्ही बघू शकता हे फर्स्ट पेज आपल्या स्टोरी बुकचं तयार झालं आहे. अशाच प्रकारे आपल्याला सेकंड बो पेज तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपण ChatGPTच्या स्क्रीनवरती जात आहोत. इथं आपल्याला सेकंड लाईन कॉपी करून घ्यायची आहे आणि इथे आपण सेकंड पेज सिलेक्ट केला आहे. तर या पेजवरती आपल्याला हे कॉपी केलेलं लेटर्स इथे पेस्ट करत आहोत आपण. त्यानंतर आपण प्रॉम्प्ट सिलेक्ट करत आहोत. हा प्रॉम्प्ट आपल्याला इमेज तयार करण्यासाठी वापरायचा आहे. तर आता आपण पुन्हा बिंग इमेज ए I क्रिएटरवरती जात आहोत या वेबसाईटवर. इथे आपण हा प्रॉम्प्ट पेस्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला इथे अशा सुंदर इमेजेस तयार करून मिळतील आपल्या सेकंड लाईनसाठी, स्टोरीच्या सेकंड लाईनसाठी. तर तुम्ही बघताय इथे किती सुंदर असे चार इमेजेस आपल्याला तयार करून दिले आहेत. यातली आपल्याला जी आवडेल ती आपण आपल्या बुकसाठी सिलेक्ट करणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण सेकंड पेज तयार करायचं आहे.
आता आपण सेकंड पेज असं तयार केलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व पेजेस तयार करून घेतले आहेत. तर हे झाल्यानंतर आपल्याला ही फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. त्यासाठी आपण फाईलवर क्लिक करणार आहोत आणि इथे डाउनलोडचा ऑप्शन आहे, तिथून आपण ही file download P D F फॉर्मॅटमध्ये करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता, डाउनलोड केलेली फाईल आहे आपली स्टोरी आणि त्याचं फ्रंट पेजही तयार केलं आहे मी. तर अशा प्रकारे तुम्ही स्टोरी बुक तयार करू शकता. बुक विक्रीसाठी आपण ॲमेझॉन किंडल पब्लिशिंगचा वापर करू शकतो. इथे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आपण बुक विकू शकतो. तसंच ब्लर किंवा लुलू एक्सप्रेस वापरून आपण छापील बुक विकू शकतो. जेव्हा कोणी बुक विकत घेईल तेव्हा प्रिंट होईल आणि ते थेट गा ग्राहकाला पाठवून दिले जाईल.